यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीने अक्षरशः उद्ध्वस्त करून टाकलं आहे. तब्बल लाखो रुपयाचं शेतकऱ्यांचं पीक पाण्याखाली गेलं. घरं, जनावरे, रस्ते, विहिरी याचं प्रचंड नुकसान झालं. पण शासनाकडून आजवर कोणतीही ठोस मदत मिळाली नाही. या संदर्भात खासदार संजय देशमुख यांनी माध्यमांमार्फत सरकारसमोर तीव्र भूमिका घेतली असून तातडीने मदत द्या, अन्यथा शेतकऱ्यांची परिस्थिती बिकट होईल असा इशारा दिला आहे.
आज मी माध्यमामार्फत राज्य सरकारसमोर एक गंभीर मुद्दा मांडू इच्छितो. 12 सप्टेंबर रोजी शासनाने वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानासाठी तात्काळ मदत जाहीर केली. हा निर्णय स्वागतार्ह आहे, परंतु याच वेळी यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्याकडे संपूर्ण दुर्लक्ष करण्यात आले आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये मे ते ऑगस्ट कालावधीत झालेल्या अतिवृष्टीमुळे तब्बल 16,302 शेतकऱ्याचे 10,720 हेक्टरमधील शेतीचे नुकसान झाले आहे. इतक्या मोठ्या प्रमाणावर हानी होऊनही शासनाने या शेतकऱ्यासाठी कोणती ठोस मदत आजपर्यंत जाहीर केली नाही. यवतमाळ जिल्ह्याची परिस्थिती जर अधिक गंभीर आहे. मे ते सप्टेंबर या काळात झालेल्या पावसामुळे 3,11,021 शेतकऱ्याचे 2,34,853 हेक्टरवरील शेतीचे प्रचंड नुकसान झाले असून कापूस, सोयाबीन, तूर यासारख्या खरीप पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. शेतकऱ्याचे संपूर्ण पीक पाण्याखाली गेले आहे. अनेक ठिकाणी घरं, जनावरे, रस्ते, विहिरीसाठी मोठा फटका बसला आहे. मुख्यमंत्री स्वतः 13 सप्टेंबरला यवतमाळ दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी यवतमाळमधील शेतकऱ्यांना पूर्ण मदत मिळेल असे आश्वासन दिले होते. मात्र आजपर्यंत प्रत्यक्षात एकही शेतकऱ्याच्या हातात मदतीचा एक रुपयाही पोहोचला नाही. आश्वासन दिले जातात, पण वास्तवात शेतकरी अडचणीत राहतात. यवतमाळ हा जिल्हा आधीच शेतकरी आत्महत्याग्रस्तासाठी कुप्रसिद्ध आहे. ज्या शासनाने तातडीने नुकसान शेतकऱ्यांना मदत केली नाही, इथे आत्महत्याचे प्रमाण वाढण्याची भीती आहे. माझी शासनाकडे मागणी आहे की तात्काळ पंचनामे पूर्ण करून आर्थिक मदत जाहीर करावी. पीक विमा कंपन्यावर दबाव टाकून नुकसान भरपाईसाठी मिळवून द्यावी. घरे, जनावरे आणि रस्त्याच्या नुकसानासाठी स्वतंत्र पॅकेज घोषित करावे. तसेच भविष्यात अशी परिस्थिती उद्भवू नये म्हणून सिंचन प्रकल्प, जलखोलीकरण, नदी खोलीकरण आणि जलव्यवस्थापनाचा दीर्घकालीन उपाययोजना राबवाव्यात. मी आपल्यासमोर सांगू इच्छितो की 12 तारखेला जो GR या ठिकाणी निघालेला आहे त्याची प्रत मी या ठिकाणी दाखवत आहे. याच्यामध्ये यवतमाळ जिल्ह्याचा कुठेही याच्यामुळे या जिल्ह्यामध्ये यवतमाळ आणि वाशिमचा कुठेही या ठिकाणी उल्लेख नाही. जे काही पैसे मंजूर झालेले आहे ते नागपूर विभागामध्ये वर्धा, चंद्रपूर आणि हिंगोली आणि सोलापूर असे पुणे विभागामध्ये सोलापूर असा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. परंतु यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यावर या ठिकाणी शेतकऱ्यावर अन्याय झालेला आहे. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा वाढदिवस आहे, परंतु या वाढदिवसाच्या दिवशी खऱ्या अर्थानं आमच्या यवतमाळ वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे नुकसान झालं, जे आमच्या हक्काचं आहे, ते नुकसान भरपाई या वाढदिवसाच्या निमित्तानं मुख्यमंत्री साहेब जाहीर करतील का, अशी प्रतीक्षा आमचे शेतकरी वर्ग या ठिकाणी करत आहे.
शेतकरी अडचणीत आहे, पीक उद्ध्वस्त झाली आहेत आणि मदतीची वाट बघत आहेत. खासदार संजय देशमुख यांनी ही मागणी सरकार ऐकणार का, ही शेतकऱ्यांना आणखी थांबावं लागणार, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.